नमस्कार मित्रांनो, More INFO Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मागील वर्षी झालेला palghar jilha police shipai question संच पाहणार आहोत. जर तुम्हाला यापैकी कोणत्याही क्वेश्चनचं उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंट्स करून आपली रिव्हिजन करू शकता. प्रश्नसंच पाहण्यापूर्वी जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर त्यांनी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. प्रश्न क्रमांक एक, भारताचे राष्ट्रचिन्ह राजमुद्रा कोणत्या ठिकाणच्या अशोक स्तंभावरून स्वीकारण्यात आले आहे? ऑप्शन एक सारनाथ, दोन दिल्ली, तीन भुवनेश्वर, चार कानपूर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सारनाथ. प्रश्न क्रमांक दोन, काळे सोने कशास संबोधले जाते? ऑप्शन एक दगडी कोळसा, दोन खनिज तेल, तीन कोळसा, चार लाकूड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन खनिज तेल. प्रश्न क्रमांक तीन, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे? ऑप्शन एक दादा भुसे, दोन उदय सामंत, तीन रवींद्र चव्हाण, चार दीपक केसरकर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन रवींद्र चव्हाण. प्रश्न क्रमांक चार, रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये टिंबटिंब हा खनिज पदार्थ असतो. ऑप्शन एक कॅल्शियम, दोन फॉस्फरस, तीन लोह, चार आयोडीन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन लोह. प्रश्न क्रमांक पाच, पहिली महिला महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा कोणी जिंकली? ऑप्शन एक वैष्णवी पाटील, दोन अमृता पुजारिकी, तीन प्रतीक्षा बागडी, चार वैष्णवी कुशाप्पा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन प्रतीक्षा बागडी. प्रश्न क्रमांक सहा, स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी समतेचा पुतळा हा कोणाचा आहे? ऑप्शन एक सरदार वल्लभभाई पटेल, दोन महात्मा ज्योतिराव फुले, तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार श्री रामानुजाचार्य. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार श्री रामानुजाचार्य. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणती नदी वैतरणा नदीची उपनदी नाही? ऑप्शन एक देहरजा, दोन सूर्या, तीन सावित्री, चार पिंजल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सावित्री. प्रश्न क्रमांक आठ, भारतातील सर्वात दक्षिणेकडील टोक टिंबटिंब या नावाने ओळखला जातो. ऑप्शन एक लक्षद्वीप, दोन कन्याकुमारी, तीन इंदिरा पॉईंट, चार पोर्ट ब्लेअर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन इंदिरा पॉईंट. प्रश्न क्रमांक नऊ, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन एक सिंगापूर, दोन शांघाय, तीन काठमांडू, चार जिनिव्हा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार जिनिव्हा. प्रश्न क्रमांक दहा, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण? ऑप्शन एक मदर तेरेसा, दोन रवींद्रनाथ टागोर, तीन डॉक्टर सी व्ही रमन, चार डॉक्टर हरिगोविंद खुराना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन रवींद्रनाथ टागोर.
प्रश्न क्रमांक अकरा. ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन पालघर जिल्हा खालीलपैकी कोणत्या तारखेस अस्तित्वात आला? ऑप्शन एक एक ऑगस्ट दोन हजार चौदा, दोन एक ऑगस्ट दोन हजार पंधरा, तीन पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा, चार एक मे दोन हजार पंधरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक एक ऑगस्ट दोन हजार चौदा. प्रश्न क्रमांक बारा. वाढवण हे नियोजित बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन एक ठाणे, दोन रायगड, तीन रत्नागिरी, चार पालघर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार पालघर. प्रश्न क्रमांक तेरा. भारतातील नीलक्रांती ही कोणत्या उत्पादनवाढी संदर्भात आहे? ऑप्शन एक अन्नधान्य, दोन दूध, तीन रेशीम, चार मत्स्योत्पादन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मत्स्योत्पादन. प्रश्न क्रमांक चौदा. कोणत्या वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येत होतो? ऑप्शन एक झिरो ते चौदा, दोन चौदा ते साठ, तीन पंधरा ते साठ, चार पंधरा ते एकोणसाठ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार पंधरा ते एकोणसाठ. प्रश्न क्रमांक पंधरा. खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला पालघरचे महाबळेश्वर म्हणतात? ऑप्शन एक जव्हार, दोन घोलवड, तीन विक्रमगड, चार तलासरी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक जव्हार. प्रश्न क्रमांक सोळा. पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? ऑप्शन एक रेखावृत्त, दोन अर्धवर्तुळाकार रेषा, तीन अक्षवृत्त, चार आंतरराष्ट्रीय बार रेषा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन अक्षवृत्ते. प्रश्न क्रमांक सतरा. लीप वर्षात एकूण किती दिवस असतात? ऑप्शन एक तीनशे त्रेसष्ट, दोन तीनशे चौसष्ट, तीन तीनशे पासष्ट, चार तीनशे सहासष्ट. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार तीनशे सहासष्ट. प्रश्न क्रमांक अठरा. हवेचा दाब टिंबटिंब या परिमाणात मोजतात. ऑप्शन एक मिलीमीटर, दोन मिलीलीटर, तीन मिलीबार, चार मिलीग्रॅम. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मिलीबार. प्रश्न क्रमांक एकोणीस. अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही टिंबटिंब आहेत. ऑप्शन एक मुख्य भूभागापासून तुटलेल्या भूभागाची बनलेली, दोन प्रवाल बेटे, तीन ज्वालामुखीय बेटे, चार खंडीय बेटे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन प्रवाल बेटे. प्रश्न क्रमांक वीस. वाळवंटातील हिरवळीच्या प्रदेशास टिंबटिंब म्हणतात. ऑप्शन एक ऑलिव्ह, दोन स्टेप्स, तीन ओॲसिस, चार डाउन्स. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन ओॲसिस. प्रश्न क्रमांक एकवीस. महाराष्ट्र पोलीस दलात खालीलपैकी कोणते पद नाही? ऑप्शन एक पोलीस शिपाई, दोन हवालदार, तीन फौजदार, चार लान्स नाईक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार लान्स नाईक.
प्रश्न क्रमांक बावीस, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? ऑप्शन एक महात्मा गांधी, दोन सुभाषचंद्र बोस, तीन महात्मा ज्योतिराव फुले, चार छत्रपती शाहू महाराज. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक तेवीस, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती कोण आहेत? ऑप्शन एक श्री उदय ललित, दोन श्री शरद बोबडे, तीन श्री एन व्ही रमन, चार श्री धनंजय चंद्रचूड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार श्री धनंजय चंद्रचूड. प्रश्न क्रमांक चोवीस, पालघर जिल्ह्यातील कोणता पारंपरिक नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे? ऑप्शन एक तारपा, दोन कुचिपुडी, तीन कथकली, चार कर्मा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक तारपा. प्रश्न क्रमांक पंचवीस, इंटरनेटमध्ये डब्ल्यू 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 काय आहे? ऑप्शन एक वर्ल्ड विथ वेब, दोन वर्ल्ड वाईज वेब, तीन वर्ल्ड वाईड वेब, चार वर्ल्ड विथ व्हॉट्सअप. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन वर्ल्ड वाईड वेब. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आणि पोलीस भरती रिलेटेड नवनवीन अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.